आज आपण एक विशिष्ट अ, पद्धतीच्या विषयाबद्दल बोलणार आहोत. विषय म्हणजे जे तुमच्या पाळीच्या म- दरम्यानच्या ज्या वेदना आहेत किंवा ते इरेग्युलरिटीज आहेत किंवा पाळीच्या दरम्यान घेण्याची काळजी, या तीन गोष्टींवरती आपण या अ, विषयाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. पहिली विषयाबद्दल बोलूया की पाळी जर अनियमित असेल आणि तुमचं वय काय आहे ह्याच्याबद्दल थोडंसं आपण अ, चर्चा करू. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा पाळी एखाद्या मुलीला चालू होते तेव्हा ती पाळी ही इरेग्युलर असते आणि ती पाळी रेग्युलर व्हायला दोन ते तीन वर्ष तुम्हाला अवधी हा द्यावा लागतो. समजा तीन वर्षानंतर सुद्धा पाळी त्या मुलीला अनियमित असेल तर तुम्हाला पहिल्यांदी गोष्ट म्हणजे तुम्हाला वरनं सोनोग्राफी केली पाहिजे. सोनोग्राफी या दोन गोष्टींसाठी की गर्भाशयामध्ये काही प्रॉब्लेम आहेत की नाही हे बघण्यासाठी, किंवा तुम्हाला हे बघावं लागेल की ग- त्या ॲनाटॉमिकल काही ॲबनॉर्मलिटीज आहेत का, ज्याला इनफर्पोरेटेड हायमेन म्हणतात, किंवा जिथे जो खालचा भाग आहे तो बुजलेला असेल तरी तुम्हाला पाळी येत असून तुम्हाला बाहेर ब्लिडिंग होत नाही, तर त्या अशा मुलींना तुम्हाला गायनोकॉलॉजिस्टला जाऊन दाखवावं लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे सोनोग्राफीवरती आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट कळून येते, ते म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आणि पी सी ओ एसमध्ये सुद्धा तुम्हाला पाळी ही इरेग्युलर किंवा अनियमित असू शकते. आपण हे सेम गोष्ट लक्षात घेऊया की तुम- तुमचं लग्न झालंय आणि लग्नानंतर तुमची पाळी अरेग्युलर झाली असेल तर त्याच्यामध्ये दोन गोष्टी अ, तुम्हाला नीट लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे वेट गेन झालंय का. तुमचं जर वजन हे जर बऱ्यापैकी प्रमाणामध्ये वाढलं असेल तर तुम्हाला पाळी ही अनियमित होऊ शकते आणि अनियमित पाळीमुळे तुम्हाला वंध्यत्व होऊ शकतं. आता आपण ते शेवटच्या वयामध्ये जाऊ, ज्याला रजोनिवृत्ती म्हणतात. रजोनिवृत्ती येण्याच्या आधी सुद्धा जसं पाळी यायला मी सांगितलं अरेग्युलर असतात पिरियड्स आणि नंतर ते रेग्युलर होत जातात, तसेच तुम्हाला इरेग्युलर होय होत जातात पिरियड्स आणि मग पाळी ही बंद होते, ज्याला रजोनिवृत्ती म्हणतात. आता म्हणजे आपण लक्षात घेऊ, पाळी ही अनियमित असेल तर तुम्हाला पहिल्यांदा बघितलं पाहिजे की पाळी आलीच नाही. समजा सोळा वर्षाची मुलगी आहे, सतरा वर्षाची मुलगी आहे आणि तिला पाळी आली नसेल तर गायनेकोलॉजिस्टला दाखवून तुम्हाला बघायला पाहिजे की तिच्या स्ट्रक्चरल डिफेक्ट काही आहे का, ज्याला इम्परफोरेटेड हायमेन म्हणतात किंवा व्हजनल ॲट्रेझिया म्हणतात, अशा काही गोष्टी आहेत का. जर तिला पाळी येत असेल पण ती इरेग्युलर असेल तर तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की त्या मुलीमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा थायरॉइड ॲबनॉर्मलिटी आहे का. तिसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्हाला लग्न झाले आणि लग्नामध्ये पाळी लग्नानंतर पाळी इरेग्युलर झाली आहे तर एक आपण अ, मोठी लक्षात गोष्ट घेतली पाहिजे की तुमचं वेट गेन झालं आहे का, आणि जर वेट गेन नसेल झालं तर स्ट्रेस इंड्युस्ड काही आहे का, हे आपण फाइंड आउट केलं पाहिजे. आता ह्यापेक्षा एक वेगळा विषय घेऊन येऊ की तुम्हाला पाळीच्या दरम्यान तुम्हाला हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग होत असेल किंवा हेवी फ्लो होत असेल तर त्याबद्दलची आपण थोडी माहिती जाणून घेऊ. लक्षात घ्या मित्र आणि मैत्रिणींनो, जर पाळी ही तुम्हाला किती दिवस जाते, प्रत्येकाचा पाळीचा पॅटर्न हा वेगवेगळा असतो. काही लोकांना पहिल्या पाच दिवस ब्लिडिंग होतं, काहींना सात दिवस होतं, काहींना नऊ दिवस सुद्धा होऊ शकतं. पण हे जे ब्लिडिंग पॅटर्न आहे ते पहिल्या दो-, एक दोन दिवसामध्ये काही लोकांना हेवी ब्लिडिंग होतं, काही महिलांना ते कमी ब्लिडिंग आधी असतं, नंतर ते व्यवस्थित ब्लिडिंग होऊन नंतर मग पाळी थांबते.
तुमचा जो मेन्स्ट्रुअल पॅटर्न आहे हा तुमच्यासाठी योग्य आहे, पण तुमचा जो मेन्स्ट्रुअल पॅटर्न तुमच्यामध्ये आहे आणि तो होत असताना जर तुम्हाला त्या मेन्सेसमध्ये जर तुमच्या पाळीच्या ब्लडमध्ये तुम्हाला क्लॉट पास व्हायला झाले तर ते ॲबनॉर्मल आहे. तर मग ॲबनॉर्मॅलिटी काय की हे पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही कुठल्या वयात आहे हे बघितलं पाहिजे. तुम्ही जर कॉलेज गोईंग स्टुडंट असाल तर तुम्हाला पाळीच्या दरम्यान जर क्लॉट पास होत असतील तर तुम्हाला दोन गोष्टी तुम्ही प्रामुख्याने बघितलं पाहिजे की तुमचं हिमोग्लोबिन लेवल काय. जर हिमोग्लोबिन लेवल कमी होत असेल तर ॲनिमियामुळे तुम्हा तुम्हालाही हेवी मेन्स्ट्रुअल ब्लड फ्लो होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे थायरॉइड आहे की नाही, टी एस एच तुम्ही फाइंड आउट केलं पाहिजे की तुमच्यामध्ये थायरॉइड ॲबनॉर्मॅलिटी आहेत की नाही. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्हाला जेव्हा पाळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव होतो तर हे तुम्ही बघितलं पाहिजे की तुमच्या गर्भाशयाला काही गाठी किंवा गर्भाशयाला जे आतलं आवरण असतं ते व्यवस्थित तयार होते की नाही. आता सेम गोष्ट जर तुम्हाला तुम्ही रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये असाल, जर तुमचं वय हे साधारणतः चोवीसपासून ते असं अठ्ठेचाळीस वयापर्यंत असेल आणि ह्या वयामध्ये जर तुम्हाला हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग चालू झालं असेल तर प्रामुख्याने तुम्ही सोनोग्राफी करून घेतली पाहिजे. ती सोनोग्राफीसुद्धा मायांगातनं केली पाहिजे, ज्याला टी व्ही एस म्हणतात. त्यांनी दोन गोष्टी आपल्याला कळतात. एक गोष्ट म्हणजे जर गर्भाशयाला काही गाठी आहेत की नाही ते आपल्याला कळू शकतं. दुसरी गोष्ट, आतलं जे आवरण आहे ते प्रमाणापेक्षा जर जास्त वाढत असेल तर त्याचं मूळ कारण हे हार्मोनल असू शकतं आणि त्यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हाला पाळी बंद झाली आणि पाळी बंद होऊन तुम्हाला जर हेवी ब्लिडिंग चालू झालं असेल आणि तुमचं वय हे मेनोपॉझल असेल तर नक्की तुम्ही ट्रान्सव्हजायनल सोनोग्राफी करून तुमचं आतलं वरक किती आहे, म्हणजे ज्याला आपण एंडोमेट्रियल थिकनेस म्हणतात, ते तुम्ही बघितलं पाहिजे. आणि एंडोमेट्रियल थिकनेस जर हा जास्त असेल तर तुम्हाला बायोप्सी करून घेणं हे उचित आहे. कारण का बायोप्सीमुळे आपल्याला कळेल की तुम्हाला कॅन्सर किंवा प्री कॅन्सरची ट्रीटमेंट नाही ना, कारण का तसं असेल तर त्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे आणि तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.